रात्री जेवण केल्याने वजन वाढतं असं वाटतं का? पण हे पाच पदार्थ रात्री खाल्ल्याने वजन वाढणार नाही. चला तर मग बघूया कोणते पाच पदार्थ. Hello beautiful souls, welcome back to my channel. माझं नाव चैताली आणि आजचा आपला विषय आहे की कोणते पाच पदार्थ तुम्ही रात्रीचे पण खाऊ शकता आणि तरीही तुमचं वजन वाढणार नाहीये. नंबर एक, भाज्या किंवा वरण. हो, भाज्या या पचायला खूप हलक्या असतात आणि वरण याच्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात प्रोटीन पण असतं, शिवाय कन्सिस्टन्सी पण एकदम पातळ असते. शिवाय तुम्हाला भूक पण लवकर लागत नाही, पोट भरल्या भरल्यासारखं वाटतं, पोट पण व्यवस्थित भरतं. त्याच्यामुळे भाज्या किंवा वरण तुम्ही रात्री तुमच्या डाएटमध्ये घेऊ शकता. नंबर दोन, भाज्यांचं सूप. हो, पोट पण भरपूर प्रमाणात भरतं, न्यूट्रिशन पण खूप जास्त असतात आणि शिवाय कॅलरीज खूप कमी असतात. तुम्ही हे रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता, खूप न्यूट्रिशियस असतं आणि खूप छान टेस्टी पण लागतं. शिवाय त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एक गोष्ट करायची की तेल कमी घालायचे, थोडंसं तेल कमी घालून जर तुम्ही भाज्यांचं सूप बनवलं, फक्त व्हेज क्लिअर जे सूप असतं ते तुम्ही घेऊ शकता. नंबर तीन, सॅलड. हो, तुम्ही सॅलड घेऊ शकता रात्रीच्या जेवणामध्ये. फायबर पण खूप जास्त प्रमाणात असते. तुम्ही कोणताही ड्रेसिंग न वापरता साधं सॅलड घेतलं किंवा तुम्ही स्प्राउट सॅलड पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त इथं हा मुद्दा आहे की तुम्हाला थोडंसं कंट्रोल पोर्शनमध्ये घ्यावं लागेल, जास्त प्रमाणात तुम्ही खायचं नाही, कारण त्याच्यामध्ये जास्त फायबर असतं आणि रात्रीचं ते योग्य नाही आहे. तर तुम्ही सॅलड घेऊ शकता योग्य प्रमाणात आणि लवकर पोट भरलं जातं, फायबर पण जास्त असतं. नंबर चार, उकडलेली अंडी किंवा पनीर. हो, उकडलेली अंडी आणि पनीर तुम्ही घेऊ शकता रात्री, फक्त जास्त उशिरा नाही घ्यायचंय, थोडंसं लवकर घ्यायचंय. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्याच्यामध्ये खूप जास्त प्रकारे व्हेरिएशन नाही करायचे तुम्हाला, पनीर ग्रेव्ही किंवा अंडा करी वगैरे असं नाही. उकडलेली सिंपल अंडी किंवा सॉटे केलेले पनीर असं तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यासोबत तुम्ही थोड्याशा भाज्या पण घेऊ शकतात पनीरसोबत, पण रात्री उशिरा घ्यायचा नाहीये, थोडंसं लवकर घ्यायचंय. मसल ग्रोथसाठी एकदम उत्तम आणि पोट भरल्यासारखं तर वाटणारच आहे तुम्हाला, प्रोटीन भरपूर असतात, त्याच्यामुळे तुम्ही उकडलेले अंडी किंवा पनीर घेऊ शकता, काहीच हरकत नाहीये. नंबर पाच, भाजी आणि चपाती. हो, भाजी आणि चपाती तुम्ही नक्कीच घेऊ शकता, फक्त पोषण कंट्रोलमध्ये, पूर्ण जेवण टाळायचं नाही, जेवण करू शकता तुम्ही. पोषण कंट्रोलमध्ये घेतला तर काहीच हरकत नाहीये. पोषण कंट्रोलमध्ये घेतला ना इवन तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. आणि शिवाय तुम्हाला पोट भरल्यासारखं तर वाटणारच आहे, कारण ती भाजी पोळी आहे, रोजचं आपलं कम्फर्ट फूड आहे, आपण ते घेऊच शकतो. फक्त असं आहे की थोडंसं पोषण कंट्रोलमध्ये घ्यायचं आणि शक्यतो जास्त तेलाच्या वगैरे भाज्या किंवा चमचमीत भाज्या नाही खायच्या, थोडंसं हेल्दी आणि क्लीन भाज्या खायच्या आणि चपाती तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता. तर तुम्ही भाजी आणि चपाती डेफिनेटली घेऊ शकता.
आणि आता टाळायचं काय काय आहे मग, की जास्त प्रमाणात भाज्या. हो, भाज्या खूप जास्त प्रमाणात नाही घ्यायच्या. दुसरं म्हणजे रात्री दहा नंतर जेवण करायचं नाही. हो, रात्री दहा नंतर किंवा उशिरा जेवण करायचं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जास्त तळलेले पदार्थ खायचे नाही. रात्रीच्या जेवणामध्ये जास्त तळलेले पदार्थ अजिबात खायचे नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे मिठाई किंवा साखर. हो, साखर किंवा साखरेपासून बनवलेले कोणतेच पदार्थ रात्री घ्यायचे. इवन दुपारनंतरच साखरेचे पदार्थ काहीच घ्यायचे नाहीये. तुम्हाला जर वजन कमी करायचंय तर उपाशी राहायचं नाहीये, फक्त समजूतदारपणे खायचं आहे. जे पण खाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पोर्शन कंट्रोल करून व्यवस्थित क्लीन आणि हेल्दी आहे का ते बघायचंय, तेलकट वगैरे आहे का हे पण बघायचंय. तेल जास्त वापरलेल्या भाज्या किंवा कोणतेच पदार्थ खायचे नाहीये. तेल घ्या तुम्ही, नॅचरल ऑइल्स घ्या. तुम्ही मोहरीच्या तेलमध्ये भाज्या बनवू शकता किंवा गावरान तुपामध्ये तुम्ही भाज्या बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. शेंगदाण्याचं तेल तुम्ही वापरू शकता, पण ते पण लिमिटमध्ये. अजिबातच एक्सेसिव्ह तेलामध्ये भाज्या करायच्या नाहीये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की साखर पूर्णपणे बंद. हो, समजूतदारपणे खा, पण भरपूर खा आणि हेल्दी खा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. वजन कमी होणारच म्हणजे होणारच. आणि हो, आत्तासाठी एवढंच. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट भरभरून द्या. हो, तुम्हाला कोणत्या नवीन विषयावरती व्हिडिओ पाहिजे किंवा काय माझ्या व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट पाहिजे किंवा तुम्हाला वेट लॉस करताना काय अनुभव आला हे सगळं मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी राहा, फिट राहा. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.